लक्ष आणि नांदुरा शहर स्वच्छ असं आपल्याला इथं पाहायला मिळते. RRRR centre म्हणजे जुनी कपडे, जुनी खेळणी, जुनी पुस्तके, जुनी भांडी, जुनी इलेक्ट्रॉनिक वस्तू, इतर वस्तू, जुनी चप्पल, बूट स्वीकारल्या जातील. प्लास्टिक वस्तू म्हणजे इथं प्लास्टिक व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन करण्याचं काहीतरी हे दिसते. पण शहरातल्या 5% नागरिकांना सुद्धा याबद्दल माहिती असेल किंवा नसेल, हे आज आपल्याला सर्वांना पाहायला मिळते. हे मला सुद्धा पहिल्यांदा पाहायला मिळालं की हे अशी काहीतरी आहे. कारण शहरात स्वच्छतेच्या नावावर तर शून्यच आहे आमचं नांदुरा शहर. कारण इथं 5 वर्षापासून कोणी शहराला नगरसेवक, नगराध्यक्ष नसल्यामुळे इथले कर्मचारी, इथले मुख्य अधिकारी मनमानी कारभार करत आहे. अक्षरशः बाहेरचा कोणताही कर्मचारी येतो आणि आमच्या शहराला लुटतो. अशा प्रकारची गत आमच्या नांदुरा शहराची काय, पूर्ण महाराष्ट्रातीलच झालेली असेल. कारण की महाराष्ट्रामध्ये मागील 5 वर्षापासून ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्याच नाही. एक प्रकारे इंग्रजांप्रमाणे ही प्रशासनाचं राज्यच चालू आहे. इंग्रजांच्या काळात कसं लोकशाही नव्हती, लोकप्रतिनिधी नव्हते, त्यामुळे सर्व प्रशासकच राज्य करत होते. त्यांना कोणाची म्हणण्याची हिंमत नव्हती, काहीच नव्हती. आज 5 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्याच प्रकारची परिस्थिती आली आहे. हे बा, ही इथं डस्टबिन लागलेली दिसते, पण अशा प्रकारच्या डस्टबिन आपल्याला शहरात कुठेही पाहायला मिळत नाही. फक्त इथं काय शोसाठी लावली की कोणी मोठा नेता मंत्री आला तर त्याच्या स्वागतासाठी हे एवढं दाखवण्यात आलं होतं, हे इथल्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांनाच माहिती. हे बघा, हे इथं दिसत आहे आपल्याला, जल शुद्ध होत आहे. इथं आमच्या नांदुरा शहरातील जनतेला पिण्यासाठी जे पाणी येते ते इथून शुद्ध होते. बघा, धरणामधून येणारं पाणी हे किती घाण असते, हे इथं शुद्ध होत आहे, दिसत आहे आपल्याला. हे बघा, याच्यावर पूर्ण घाण साचलेली आहे. नंतर हे इकडे जाते आणि त्या माध्यमातून हे इथं फिल्टर होते. हे इथं घाण पाहायला मिळते आपल्याला. हे बघा, हे बघा इकडे, हे आमच्या शहराचं जलशुद्धीकरण केंद्र. हे इथून, हा, हे बघा, जिथून शुद्ध होण्यासाठी पाणी जाते, हे बघा, हे फुटलेलं आहे. हे आता पूर्ण जीर्ण झालेलं आहे. यावरून माझा सुद्धा यायला जीव घाबरत होता. हे इथून फिल्टर होऊन पाणी इकडे जाते आणि इथून मग ते अजून समोरील प्रोसेसिंगसाठी जाते. हे बा, हे पूर्ण असाऱ्या जुन्या सडलेलं आहे. 1984चं आहे बांधकाम. <clears throat> म्हणजे आता म्हणजे 40 वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला. त्यावेळेची शहराची लोकसंख्या जर आपण पाहिली तर खूप कमी होती. म्हणजे आजच्या काळात जर विचार केला तर हे अर्ध्या शहराला अशुद्ध पाणी प्यायला मिळते असं आपण म्हणू शकतो. कारण याची एवढी क्षमताच नाही आहे की हे पूर्ण आजच्या लोकसंख्येला शुद्ध पाणी देऊ शकेल. झाडं सुद्धा आले इथं आता दिसत आहे. ते वरचं शुद्धीकरण केंद्र आधी ते चालू होतं, ते आता बंद पडलेलं आहे. आता फक्त पाण्याची एक प्रोसेसिंग चालू आहे. तसं पाहिलं तर शुद्धीकरण केंद्र बंदच.